चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. नऊशे तीस स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये थ्री बी एच के घर. या घराची किंमत आहे एकोणपन्नास लाख रुपये आणि या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर अमरावती. तपोवन पंचशील चौकातून अगदी दोनशे मीटर किंवा शंभर मीटर हाकेच्या अंतरावर असलेलं हे थ्री बी एच के प्रशस्त घर एकोणपन्नास लाख रुपयामध्ये विक्री आहे. या घराची दिशा उत्तरमुखी असून या घराची किंमत एकोणपन्नास लाख इतकी ठेवली आहे. या घराच्या प्रत्येक हॉल व बेडरूममध्ये पी ओ पी केली आहे आणि बाहेर जिन्याच्या खाली पी you see केलेली आहे. बघू शकता या घराच्या प्रत्येक बेडरूममध्ये मास्टर बेडरूम दिलेले आहे. ह्या ज्या पायऱ्या आहे या पायऱ्याला पण ग्रेनाइट व टाईल्स बसवलेले आहे आणि पायऱ्याला सपोर्ट देण्यासाठी स्टील फ्रेम बसवलेली आहे. आता या ठिकाणी स्टार्प कंपनीचा ग्लास बसवणार आहे. सध्या बांधकाम कंप्लीट व्हायचं आहे. जवळपास या बांधकामाला तीन महिने झाले आहे, तीन साडेतीन महिने. आणखी एक महिन्यात या घराचे बांधकाम जवळपास पूर्ण होईल. बघू शकता या घरामध्ये संपूर्णतः रंग दिलेला आहे. तर बघूया या घराचा एक डिटेल व्हिडिओ. बघू शकता या घराचा बाहेरचा एंट्रन्स खूप छान असं हे कॉर्नर पीस घर आहे. या घराचा समोरचा परिसर,
लग्न कोणाचं आहे काका?
या घराची
अच्छा अच्छा.
साईज नऊशे तीस स्क्वेअर फूट आहे. बघू शकता बाहेरचं लोखंडी गेट, सिंपल आणि साध्या डिझाईनचं लोखंडी गेट आहे. या घरासमोर झाडं पण लावलेले आहे फुलाचे. कॉर्नर पीस घर आहे. या घराची दिशा पश्चिममुखी आहे. पी you see पायऱ्या खाली पण जागा आहे वापरण्यासाठी. हे कार पार्किंग आहे. या ठिकाणी बोरवेल दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी टाईल्स बसवलेले आहे बाहेर, बघू शकता. आतमध्ये गेल्या गेल्या हॉल संपूर्णतः पी ओ पी केलेला दिसेल. या पी ओ पीमध्ये लाईट डिझायनिंग लाईट टाकलेले आहे, जे व्हाईट कलरचे लाईट आहे. बघू शकता हॉलमध्ये दोन तीन दरवाजे दिलेले आहे. जो घरामध्ये येण्यासाठी एक दरवाजा आहे आणि हॉलमधून दुसऱ्या बेडरूममध्ये जाण्यासाठी.
बघू शकता तुम्ही या घरामध्ये हॉलमध्ये तीन दरवाजे आलेले आहे, जो बाहेरून आत येण्याचा आणि एक बेडरूममध्ये जाण्याचा आणि हा किचनमध्ये जाण्याचा. तर किचन बघू शकता, किचन ट्रॉल्या पण या ठिकाणी बनणार आहे. या ठिकाणी देवपाट घरसाठी जागा सोडलेली आहे. बाजूलाच या ठिकाणी तुम्ही बघू शकता फ्रीज ठेवण्यासाठी फ्रीज प्लग दिलेला आहे. किचनमधलं पी यू पी खूप छान प्रकारे पी यू पी केले आहे आणि किचनमध्ये सज्जे लेंटर म्हणजे सज्जे ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला घरातील घरगुती वस्तू या ठिकाणी ठेवता येईल आणि तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही या ठिकाणी फर्निचर पण करू शकता. आणि किचनलाच लागून एक संडास बाथरूम दिलेला आहे, जो की भारतीय पद्धतीचा आहे आणि संडास बाथरूममध्ये पण पी ओ पी संपूर्णतः केलेली दिसेल आपल्याला. खूप छान पद्धतीचं व्हेंटिलेशन पण या ठिकाणी यांनी सोडलेलं आहे. ज्या ठिकाणी जवळपास चार बाय पाचची जागा आहे. आणि हे बेडरूम बघू शकता, बेडरूम या बेडरूममध्ये संडास बाथरूम अटॅच आहे, म्हणजे हे बेडरूम मास्टर बेडरूम आहे. या बेडरूममध्ये बघू शकता तुम्ही टाईल्स संपूर्णतः बसवलेले आहे. आणि हे बेडरूम बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी समोर एक खिडकी ठेवलेली आहे आणि या खिडकीला संपूर्णतः ग्रॅनाइट आहे. आणि हा हॉल बघू शकता बेडरूम. आता जाऊया आपण दुस दुसऱ्या फ्लोअरवर, फर्स्ट फ्लोअरवर जाताना आपल्याला ज्या पायऱ्या आहेत त्याला संपूर्णतः ग्रॅनाइट आहे. आणि तर बघूया फर्स्ट फ्लोअरवरचा hall. As it is hall आहे, जसा खाली बघितला आपण, म्हणजे हॉलमध्ये येण्यासाठी बाहेरून रस्ता, बेडरूममध्ये जाण्यासाठी दरवाजा आणि किचनमध्ये जाण्यासाठी. पण या ठिकाणी किचन नाही आहे, या ठिकाणी ओपन स्पेस आहे. तर ओपन ओपन स्पेसमध्ये हा दरवाजा उघडेल. तर हे बघू शकता आतमधील वरचं बेडरूम. या बेडरूममध्ये मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. हे टॉयलेट वेस्टर्न पद्धतीचं राहील. आणि हा दरवाजा ओपन स्पेसमध्ये उघडते, ज्या ठिकाणी तुम्ही नळ देणारे कपडे वगैरे धुवू शकता आणि कपडे वाळू घालू शकता.